आष्टा गावाचा ठाम निर्धार, दादांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. आष्टा येथील दौऱ्यात माननीय रामदासदादा खंदारे यांनी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. गाव विकास, पाणी पुरवठा, रस्ते आणि स्थानिक प्रश्नांवर यावेळी गंभीर चर्चा झाली. या बैठकीस आष्टा ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बैठकीच्या ठिकाणी मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. या प्रसंगी माधवराव जंबूराव खुर्दळे, अण्णासाहेब हरिश्चंद्र गायकवाड, शेषराव लक्ष्मणराव गायकवाड, वामन अप्पाराव गायकवाड, गंगाधर तेलंगे, गायकवाड बीजी, मुळे खंडू, गायकवाड दत्तात्रय संजय, शिंदे नारायण पांडुरंग, पठाण दस्तगीर ख्वाजासाब, आयुब पठाण, कांबळे हरिराम नारायण आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत बोलताना दादांनी स्पष्ट सांगितले, गावाचा प्रश्न असेल, जनतेचा हक्क असेल तर आम्ही मागे हटणार नाही. गावाचा विकास हा शब्द फक्त भाषणात नाही तर कामात दिसायलाच हवा. यावर ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरात दादांच्या नेतृत्वाला बळ देण्याचा निर्धार व्यक्त केला.